जय शिवराय. तर मराठा बांधवांनो, भगिनींनो, आपली तुम्ही हेडलाईन वाचून जर हा व्हिडिओ पाहायला आलेले असले तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर विषय असा होता की काल परवा ओबीसींचं नेतृत्व हाके साहेब यांची नांदेडमध्ये गाडी फुटली, फुटली का फोडली तो भाग त्याच्यावर आपण चर्चा करणार आहे. तर याच्याबद्दल जनमानसाच्या भूमिका काय आहेत याच्याबद्दल आपण आजचा व्हिडिओत बोलणार आहे. तर आता हाके साहेब कोण? हाके साहेब म्हणजे जरांगे पाटलांनी उपोषण चालू केल्यानंतर उगवलेलं नेतृत्व. त्यांना मागच्या निवडणुकीत किती मतदान पडलं, काय पडलं तो भाग गौण, पण म्हणजे त्यांच्या मागे जनाधार किती आहे, काय आहे, आपल्याला याच्याबद्दल काही बोलायचं नाही. फक्त तुम्हाला एक कानावर गोष्ट सांगितली की मागच्या निवडणुकीत ते उभे होते आणि त्यांना किती मतदान पडलं काय तुम्ही गुगलवरती शोधू शकता. तर <clears throat> हे हाके साहेब, ह्या हाके साहेबांनी आता निवडणुकीच्या प्रचारासाठी ते नांदेडला गेले होते. कोणते तरी पाटील आहे त्यांच्या प्रचार करण्यासाठी ते नांदेडला गेले. नांदेडला गेल्यानंतर ज्या गावाची लोकसंख्या आहे त्या लोकसंख्येच्या 60% लोकसंख्या ओबीसींची आहे. त्या गावात त्यांची गाडी फुटली आणि आरोप झाला मराठ्यांवरती. बस काय काय बोलले ते हाके साहेब त्याच्याबद्दल बी आपल्याला काही बोलायचं नाही. हाके साहेबांचं असं म्हणणं आलं की जातीयवादी मराठ्यांनी गाडी फोडली. असो, आता तो भाग आपण चेक करायचा नाही आपल्याला, मराठ्यांनीच फोडली का नियतीनं सोडू गावला <clears throat> की गाडी फोडायला लावली, त्या भागापर्यंत आपल्याला <clears throat> sorry अजिबात जायचं नाही. आपल्याला फक्त विचार एवढ्याच गोष्टीचा करायचा आहे की हाके साहेबांची गाडी फुटली. अशी गाडी फुटणं हे कोणत्याही राजकीय नेत्यांना चांगलं नाही आणि कुणीही, तो कोणत्याही समाजाचा असो, जातीचा असो, धर्माचा असो, कुणीही अशी विरोधकांची गाडी फोडू नये असं स्पष्ट मत जरांगे पाटलांचं आहे. मुळात जरांगे पाटील हे कधीच हाके साहेबांचं नाव सुद्धा घेत नाहीत, त्यांच्यावरती कधी बोलत नाहीत. तुम्हाला जर कधी बोललेले दिसलेत तर मला ती क्लिप नक्की पाठवा. माझा मोबाईल नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो, मला ती क्लिप पाठवा तुम्ही. हाके साहेब हे आराध्य दैवत छत्रपती शिवरायांचे वंशज संभाजीराजे भोसले यांचा एकेरी उल्लेख करू शकतात, मराठ्यांना घाणघाण शिव्या देऊ शकतात, तर याचे परिणाम वेगवेगळ्या पद्धतीनं उमटू शकतात, बरोबर आहे की नाही? तर मी म्हणजे वैयक्तिक आणि जरांगे पाटीलसुद्धा असं म्हणणं आहे की मराठ्यांनी ही गाडी फोडली नाही, <clears throat> याची सखोल चौकशीच व्हावी की ही गाडी फोडली कोणी. आता एखाद्या गावात जर लोकसंख्याच तेवढी आहे, त्याच्यात समजा उरले मराठा 40% धरले आपण, 40% होतच नाही, कारण ओबीसीत जर 60% आहेत तर इतर समाज किती असेल आणि त्याच्यात मराठा किती असेल, मग जर 10-20% त्या गावातला मराठा समाज गाडी फोडू शकतो का? हा चर्चेचा विषय आहे आणि हा चौकशीचा विषय असू द्या. तर जरांगे पाटील यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं का मराठे असे उद्योग करत नाहीत. मराठे जर काही करायचं असलं तर डायरेक्ट छातीवरती वार करतात, समोरासमोर लढतात. आणि गेल्या 14-15 महिन्यापासून हे आंदोलन चालू आहे, तर ह्या आंदोलनात आजपर्यंत मराठा समाज असा खालच्या पातळीला जाऊन आंदोलन केलं नाही, जाळपोळ नाही, काहीच नाही, काहीच नाही. हे शांततेत चाललेलं आंदोलन आहे आणि याच्यात मराठ्यांची जरांगे पाटलांची बदनामी करायचा प्रयत्न असू शकतो का, याचा सुद्धा विचार केला पाहिजे. मी स्पष्ट सांगितलं की हाकेंची गाडी फुटली फोडली याच्यात मराठ्यांचा संबंध नाही आणि अशी गाडी कुणाची फोडू नये हे ध्यानात घ्या. आता ओबीसींच्या गावातच गाडी फुटली म्हणल्यानंतर शंका वेगवेगळ्या येतात, आपल्याला त्याच्यापर्यंत जायचंच नाही. पण हाके साहेबांनी पण जरांगे पाटील उपोषणाला बसल्यानंतरच उपोषण का चालू केलं हा एक विषय. जसं जसं म्हणलं जातं की जरांगे पाटलांच्या पाठीमागं तुतारी आहे, तसं असं का म्हणू नये की हाके साहेबांच्या पाठीमागं कमळ आहे, बरोबर आहे की नाही? आणि प्रत्येक गोष्ट तुम्ही एखाद्याची कॉपी करू शकता, कोणती त्याच्या कामाची कॉपी करू शकता, काही करू शकता, पण त्याच्या कर्तृत्वाची कॉपी कधीच करू शकत नाही. ही गोष्ट ध्यानात घ्या. जरांगे पाटील म्हणजे हे जनमानसाचं नेतृत्व आहे. आज त्यांच्या पाठीमागं कोटीना लोक गोळा होतात आणि कुणाला 500 मतं पडतात, म्हणजे याच्यातून काय होऊ शकतं. आणि जरांगे पाटलांनी सांगितल्यानंतर जर खासदार निवडणुकीला पडतो तर मग असा विषय राहिला. आता याच्यात बरेच राजकीय नेते वेगवेगळ्या पद्धतीने बोलतात.
की जरांगे पाटलांच्या पाठीमागं तुतारी आहे, अमकं आहे, तमकं आहे, याच्याबद्दल बी आपल्याला बोलायचं नाही. कारण आपल्याला जे बोलायचं आहे, आपल्याला जे करायचं आहे ते आपण निवडणुकीत करून दाखवणार आहे. आणि अजून तरी जरांगे पाटलांचा आदेश आलेला नाही आहे की कोणाला निवडायचं, पाडायचं, गाडायचं, रडवायचं, हे अजून ठरलेलं नाही. <clears throat> ते 18 तारखेला ठरणार आहे. त्याच्यामुळं बऱ्याच ज्यांना मराठ्यांच्या नावाचा मूळव्याध झालेला आहे, ज्या ज्या लोकांना मराठ्यांच्या नावाचा मूळव्याध झालेला आहे त्या त्या लोकांनी निदान 18 तारखेपर्यंत कळ काढा आणि तुमचा मूळव्याध हा समूळ नायनाट केला जाईल किंवा त्याच्यात वाढ होऊ शकते ही 23 तारखेच्या नंतर. तोपर्यंत तुम्ही थोडं शांत घ्या. आणि राजकीय पुढाऱ्यांना उगवलेले कुत्र्याचे फोडं, काय म्हणते त्याला, भुईफोडं, यांनी छत्र्या, कुत्र्याच्या छत्र्या यांनी थोडं शांततेत घेऊन आपल्या तोंडाला जो काही जरांगे पाटील नावाचा त्रास होऊ राहिलेला आहे तो थोडा शांततेत घ्या. जरांगे पाटील चिल्लर लोकांकडे लक्ष देत नाहीत, बरोबर आहे की नाही? आणि आपल्या बऱ्याच भावांची अशी इच्छा होती की जरांगे पाटलांनी मंगेश साबळेंना पाठिंबा द्यावा, हे करावा, ते करावा. अरे तुम्ही ज्या राजकीय लोकांच्या सदरांच्या उचलिता ते लोक तुम्हाला सांगतात का काय करणार आहे आणि काय नाही? पण जरांगे पाटील असे आहेत का ते ऑन कॅमेरा बोलतात आणि जे काय असेल ते स्पष्ट बोलतात. ध्यानात घ्या तुम्ही. आणि नक्कीच एक गोष्ट ध्यानात घ्या की नक्कीच जरांगे पाटील मंगेश साबळे साहेबांसाठी फुलंब्रीत एक सभा घेतील, 100% घेतील. तुम्ही माझा शब्द ध्यानात राहून द्या. काही गोष्टी जरांगे पाटलांनी याला गनिमी कावा म्हणतात. शेवटपर्यंत आपली भूमिका कुणाला कळू न देणे याला गनिमी कावा म्हणतात आणि तो मराठ्यांच्या रक्तात आहे. बरोबर आहे का चूक आहे? असू द्या. तर निवडणुकीत आपल्याला इतिहास घडवायचा आहे आणि आत्तापर्यंतचा हा एक इतिहास आहे की इतिहास फक्त मराठ्यांनी घडवला आहे, स्वतःच्या रक्ताने घडवला आहे. त्याच्यामुळं इतिहासाची पुनरावृत्ती होणार. जसं आपल्याला लोकसभेत दिसलं अगदी तसंच विधानसभेत सुद्धा नक्की दिसणार. ही पण गोष्ट ध्यानात घ्या. विधानसभेत सुद्धा पाटील जर म्हणले ना याला पाडा, त्याला पाडणारच. आणि ज्या ज्या लोकांनी मराठा आरक्षणाला विरोध केलेला आहे त्यांना तर त्यांचा तर सुपडा साफच होणार. आता बोटावर मोजणारे जे लोक आहेत, मग याच्यात मराठा असले तरी पण बरं का, याच्यात मराठा असले आणि आरक्षणाला विरोध केला त्यांचा सुद्धा सुपडा साफच केला जाईल. ही पण गोष्ट ध्यानात घ्या. म्हणजे जरांगे पाटीलचं आंदोलन हे काय फक्त कोणत्या एका जातीच्या विरोधात नाही, ते उलट जातींना सोबत घेऊन ये. उलट जसं छत्रपती शिवरायांनी अत्याचार केला म्हणून त्या रांझ्याच्या पाटलाचा चौरंग केला होता ना, तो तर पाटीलच होता ना. अगदी तसंच ह्या टायमाला सुद्धा ज्या ज्या मराठा समाजातील लोकांनी आरक्षणाला विरोध केला, तुम्ही धनदांडगे आहे, तुम्ही कारखानदार आहे, तुम्ही आमदार आहे, खासदार आहे, तर ज्या ज्या लोकांनी विरोध करेल मराठा समाजातील त्यांचा सुद्धा सुपडा साफ करण्यात येईल, ही पण गोष्ट ध्यानात घ्या. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्की कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. मी तुमच्या कमेंटची वाट पाहतो. सगळ्यांना जय जिजाऊ, जय शिवराय.